गाडी, बंगला, बँक बॅलेन्स. दिवाळीपासून या चार राशींवर महालक्ष्मी राजयोगाचा मोठा प्रभाव. श्रीमंतीचं वरदान मिळणार, पैसाच पैसा. मंगळ आणि चंद्राच्या युतीमुळे एक शक्तिशाली राजयोग निर्माण होत आहे, ज्याचा सर्व बारा राशींवर महत्त्वपूर्ण प्रभाव पडेल. चला हे सविस्तरपणे जाणून घेऊया. खरं तर चंद्र एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तूळ राशीत संक्रमण करेल आणि मंगळ तेरा सप्टेंबर पासून तूळ राशीतून संक्रमण करत आहे. मंगळाचा पुढील राशी परिवर्तन तेरा ऑक्टोबर सत्तावीस रोजी होईल. ही चंद्र मंगळ युतीची सुरुवात आहे. यामुळे अत्यंत शक्तिशाली महालक्ष्मी राजयोग निर्माण होईल. हा राजयोग तीन राशीच्या लोकांना विशेष फायदे देईल, त्यांना मोठे भाग्य देईल. चला जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. मंगळ आणि चंद्राच्या युतीमुळे एक शक्तिशाली राजयोग निर्माण होत आहे, ज्याचा सर्व बारा राशींवर महत्त्वपूर्ण प्रभाव पडेल. चला हे सविस्तरपणे जाणून घेऊया. मेष राशी. महालक्ष्मी राजयोगामुळे मेष राशीच्या लोकांसाठी गुंतवणुकीचे नवीन मार्ग खुले होतील. समस्या सोडवल्या जातील आणि कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम मिळतील. कौटुंबिक आनंद कायम राहील आणि सुसंवाद वाढेल. मूळ रहिवासी शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी होतील. जुन्या योजनांवर काम करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. तुमच्या नोकरीत तुमच्यासाठी पदोन्नती आणि पगारवाढीचे मार्ग खुले होऊ शकतात. कर्क राशी. महालक्ष्मी राजयोगाचा कर्क राशीच्या लोकांवर विशेष प्रभाव पडेल. हा योग तुमच्या जीवनात आराम आणि विलासिता वाढवेल. दीर्घकाळापासून असलेले अडथळे आणि रखडलेली कामे दूर होण्यास सुरुवात होईल. तुम्हाला आर्थिक लाभाच्या संधी अनुभवता येतील. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ खूप शुभ राहील. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना महालक्ष्मी राजयोगाचा खूप फायदा होऊ शकतो. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना प्रगती मिळेल, सामाजिक सन्मान वाढेल आणि त्यांच्या परिश्रमाचे फळ मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वाढत्या जबाबदाऱ्या आणि पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे कौतुक केले जाईल. व्यक्ती नवीन घर किंवा जमीन खरेदी करू शकतील. मीन राशी. चंद्र आणि मंगळाची युती मीन राशीसाठी विशेषतः फायदेशीर ठरू शकते. राशीच्या लोकांचे मन शांत असेल आणि ते पैसे कमविण्यावर अधिक लक्ष केंद्रित करतील. वरिष्ठ अधिकारी पूर्ण सहकार्य करतील. व्यवसायात नफा शक्य होईल आणि नवीन व्यवहारांमुळे लक्षणीय नफा मिळू शकेल. आर्थिक अडथळे दूर होतील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.